नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या चॅनल MAHA CAREER MANCH. आज आम्ही तुमच्यासाठी दोन बँकेच्या जाहिराती घेऊन आलेलो आहे. पहिली बँक आहे दि अण्णासाहेब सावंत कोऑपरेटिव्ह बँक आणि दुसरी बँक आहे तुमची गणेश सहकारी बँक. Anna Saheb Sawant cooperative bank ही तुमची महाडमध्ये आहे आणि श्री गणेश सहकारी बँक ही तुमच्या पुण्यामध्ये आहे. तर मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे की टोटल पदे किती आहेत दोन्ही बँकांमध्ये, पगार काय असणार आहे तुम्हाला, अर्ज प्रक्रिया कशी आहे, अर्ज शुल्क किती द्यायचं आहे आणि जे रिटन एक्झाम घेणार आहेत त्याचा syllabus काय असणार आहेत आणि त्यातले सब पॉईंट्स बी तुम्हाला सांगणार आहे आणि यासोबतच तुम्हाला इतर माहितीसुद्धा सांगणार आहे. तर मित्रांनो, जर का तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि जर का तुम्ही कॉपरेटिव्ह बँकेचा अभ्यास करत असाल तर आम्ही यासुद्धा याआधी काही व्हिडिओज प्रक्षेपित केलेले आहेत, जसे की तुमचं बँकिंग अवेअरनेस झालं, कम्प्युटर अवेअरनेस झालं, ते यूज करून तुम्ही ही एक्झाम नक्कीच क्लिअर करू शकता. चला तर मित्रांनो, सुरू करूया. जसं की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक आणि एकूण जागा तुमच्या आहेत एकोणीस जागा तुमच्या अण्णासाहेब कोऑपरेटिव्ह बँकेसाठी आहेत आणि चार जागा तुमच्या श्री गणेश कोऑपरेटिव्ह बँकसाठी आहे. अण्णासाहेब बँक ही महाडमध्ये स्थित आहे, त्यामुळे त्याचं नोकरीचं ठिकाण हे महाड आणि जिल्हा रायगडमधले कुठेही असू शकतो आणि श्री गणेश बँक जसे की पुणेमध्ये स्थित आहे तर त्याचं पिंपरी पुणेमध्ये तुम्हाला कुठेही पोस्टिंग भेटू शकते. अर्ज करण्याची शेवटची तारीख पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ही तुमच्या अण्णासाहेब बँकेसाठी असणार आहे आणि एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ही तुमची श्री गणेश बँकेसाठी असणार आहे. आता आपण बघणार की शैक्षणिक पात्रता असणं काय काय असणे आवश्यक आहे तुमच्याकडे. तर पहिली गोष्ट तर आहे की तुमच्याकडे मान्यताप्राप्त विद्यापीठाची कुठलीही पदवी असणे आवश्यक आहे. यासोबतच तुमच्याकडे M S C I T किंवा समतुल्य कोर्स उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. ह्या दोन गोष्टी तुमच्याकडे असणे आवश्यक आहे हा फॉर्म भरण्यासाठी. बट याच्यासोबतच जर का तुमच्याकडे बँक किंवा पतसंस्थेतील कामकाजाचा सहा महिन्याचा अनुभव असल्यास तुम्हाला प्राधान्य देण्यात येणार आहे. आणि सोबतच जर का तुम्ही G I J A double I B, C A double I B, G D C आणि ए असल्यास तुम्हाला इथं प्राधान्य देण्यात येणार आहे. वयोमर्यादा तुम्हाला बावीस ते पस्तीस वर्ष असणे आवश्यक आहे. कुठल्याही प्रकारचे इथं कन्सेशन देण्यात येणार नाही आहे. जर का तुम्ही open O B C, S C, S T किंवा माजी सैनिक असाल तर सगळ्यांसाठी यांनी बावीस ते पस्तीस वर्ष वयोमर्यादा ठेवलेली आहे. अर्जाचे शुल्क तुमची सातशे दहा रुपये आहे. आता आपण बघणार की ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे. तर मित्रांनो, ही थोडीशी म्हणजे वेगळी ॲड आहे आपण म्हणू शकतो. याचे तुम्हाला गुगल फॉर्मवरून तुम्हाला जे अर्ज पद्धत करायची ते गुगल फॉर्म यूज करून करायचे आहे. तर फॉर्म तुमचा जी W W dot Pune bank association dot com आहे तिथं तुम्हाला जायचं आहे आणि अप्लाय नाववरती क्लिक करून तुम्ही डायरेक्टली एक गुगल फॉर्म तुमचा ओपन होणार. त्या गुगल फॉर्ममध्ये तुमची तुम्हाला संपूर्ण माहिती सांगायची आहे, जसं की तुमचं नाव झालं, तुमचा पत्ता झाला, आधार कार्ड, पॅन कार्ड आणि यासोबतच जे पण तुमचे डॉक्युमेंट असतील, जसं की तुमचे पदवीचे डॉक्युमेंट असणार आणि तुम्हाला जर का कुठला अनुभव असेल तर ते डॉक्युमेंट असणार, तर हे सगळं तुम्हाला तिथं अपलोड करायचं आहे त्या गुगल फॉर्मवरती. यासोबतच तुम्हाला एक सातशे दहा रुपयाचा एन एफ टी किंवा आर टी जी एस पण करायचा आहे, सेम यांच्याच पुणे बँक असोसिएशनच्या नावाने, आणि त्याची जी पावती असणार आहे ते पण तुम्हाला त्या गुगल फॉर्मवरती अटॅच करायची आहे.
आता आपण बघणार आहे की अंतिम मुदत काय असणार आहे. तर जसं तुम्हाला सांगितलं मी, डेट ऑलरेडी तुम्हाला सांगितलं की पंधरा दिवसाच्या आत हा ऑनलाईन अर्ज पाठवायचा आहे तुम्हाला. अंतिम मुदतीनंतर आलेल्या किंवा परीक्षा शुल्क न भरलेल्या अर्जाचा स्वीकार स्वीकारले जाणार नाही. लेखी परीक्षा ऑफलाईन पुणे इथं होणार आहे. परीक्षेचे ठिकाण, दिनांक व स्वरूप याबाबतची माहिती पात्र उमेदवारांना ईमेलद्वारे कळ कळवण्यात येणार आहे. शुल्क भरण्याची पावती व उमेदवाराचं नाव नमूद करणे अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे, जे की तुम्हाला सांगितले गुगल फॉर्ममध्ये टाक त्याची माहिती असणे आवश्यक आहे. सोबतच जर का तुम्ही शुल्क नातेवाईकाचे किंवा इतर खात्यावरून भरलं असाल त्याचा तपशील अर्जामध्ये जरूर नमूद करावा, अदरवाईज ते तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. पात्रता व अटी पूर्ण न केल्यास अर्ज रद्द होईल आणि परीक्षा शुल्क परत दिले जाणार नाही, हे सर्व कॅन्डिडेटनी लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, आता आपण विषय बघणार आहे की कुठले कुठले विषय तुम्हाला एक्झाममध्ये राहणार आहेत. तर तुमचं एक रिझनिंग राहणार आहे, तुमचं जनरल इंग्लिश राहणार आहे, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड राहणार आहे, कम्प्युटर अवेअरनेस आणि जनरल अवेअरनेस, ज्याच्यामध्ये तुम्हाला बँकिंग आणि इकॉनॉमिक्सचे टोटल क्वेश्चन्स बघायला भेटतील. तर जर तुम्हाला syllabus डिटेलमध्ये बघायचं असेल तर सामान्य ज्ञानासाठी तुम्हाला चालू घडामोडी प्रिपेअर करायचे आहेत. त्यासोबतच बँकिंग आणि वित्तीय जागरूकता, भारतीय अर्थव्यवस्था याचा अभ्यास करायचा आहे. इंग्रजी भाषामध्ये तुम्हाला व्याकरण असणे तुम्हाला कंपल्सरी आहे, ग्रामर, नंतर तुमचे vocabulary, comprehension, sentence arrangement आणि एरर डिटेक्शन यासारखे विषय आहेत, तर त्याचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. सोबतच बुद्धिमत्तासाठी कोडिंग, डिकोडिंग, सिलोजिझम, रक्तसंबंध, पॅटर्न दिशा आणि तर्कशक्ती सारखे क्वेश्चन्स तुम्हाला बघायला भेटतात. आणि मॅथ्समध्ये तुम्हाला संख्यात्मक क्षमता, सरासरी प्रमाण, प्रमाण भाग, साधारण चक्रवाढ व्याज, वेळ कमी गती अंतर व डेटा इंटरप्रिटेशन सारखे क्वेश्चन्स तुम्हाला पाहायला भेटतात. संगणक ज्ञानमध्ये बेसिक संगणक hardware, software, M S Office, internet व नेटवर्किंग, माहिती सुरक्षा व डेटा बेसिक्स यासारखे क्वेश्चन्स तुम्हाला भेटतात. तर मित्रांनो, आम्ही जसं तुला तुम्हाला आधीसुद्धा सांगितले की बँकिंग अवेअरनेससाठी आम्ही काही व्हिडिओ प्रक्षेपित केले, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम तुम्हाला लिंक भेटून जाणार, तिथं जाऊन तुम्ही बँकिंग अवेअरनेसचा सराव करू शकता. सोबतच कम्प्युटर अवेअरनेसचे सुद्धा काही व्हिडिओज प्रक्षेपित आहेत, ते यूज करून तुम्ही कम्प्युटर अवेअरनेसचा सुद्धा अभ्यास करू शकता. तर मित्रांनो, ही सगळी माहिती होती अण्णासाहेब बँक आणि श्री गणेश बँकबद्दल. जर का तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि पुन्हा भेटूया आपण नवीन जाहिरातीसोबत. धन्यवाद.